हॅलो, नमस्कार. YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते मी. तर आजचा माझा व्हिडिओ असा आहे की मी बरेचसे असे यूट्यूबला व्हिडिओ टाकलेले आहेत आणि कोणी म्हणजे जास्त तर व्हिडिओ असे बघतच नाहीत, कारण की माझे व्हिडिओ काही जास्त पडत नाहीत. कारण की काय माहीत काहीतरी असेल घोटाळा वगैरे, नाही तर मग मी चांगले बनवत नसणार, नाहीतर मग काहीतरी हे असेलच समजा. आता कोणी काही आपल्याला सांगत नाही की ताई तुमचे व्हिडिओ तुम्हाला जमत नाही की काय म्हणून सर. आता कसं तुम्ही जर आम्हाला जर सांगणार की ताई तुमचा व्हिडिओ जमत नाही काय नाही, तर मग आम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये कसं दुरुस्त करू शकतो. म्हणजे माझं तर असं स्वप्न होतं की मी यूट्यूबर बनली पाहिजे, की दुसऱ्याला माझे व्हिडिओ शेअर करता आले पाहिजे, की दुसऱ्यासमोर मी व्हिडिओ मला दाखवता आले पाहिजे. असं माझं एवढं स्वप्न होतं की मी घरातलं वगैरे असं भांडी वगैरे सर्व माझे काम वगैरे असं सर्वाला दाखवू शकते.
पण भरपूर पडलेले होते आणि मला गवाराची भाजी करायची होती. तर आपल्याकडची तर कशी वेगळी वेगळी पद्धत असते, म्हणजे त्याची त्याची त्याला जमेल तशी गवाराची भाजी ते बनवू बनवतात. आता मला कशी मी पातळ वगैरे गवाराची भाजी बनवते, त्याच्यामुळे मग मी गवार वगैरे सर्व साहित्य वगैरे काढून घेतलेलं होतं की मला गवाराची भाजी बनवायची होती म्हणून सर मग मी गवार वगैरे शिलून घेतला त्याला आणि लगेच वाटण वगैरे घेतलं बाजूला. त्याच्यामध्ये मग मिरची, लसूण आणि कोथिंबीर बाकी होती परत अजून सोलायला. मग कोथिंबीर वगैरे घेतली मी फ्रीजमधून. कोथिंबीर पण गवारच्या भाजीमध्ये लागतेच मसा मसाल्यामध्ये काढायला. आता त्याची त्याची पद्धत कशी वेगळी वेगळी असते, त्याच्यामुळं मग ते वेगळ्या पद्धतीनुसार बनवू शकतात. आणि फ्रीजमध्ये कसं वस्तू ठेवली की मग खराब वगैरे होत नाहीत, त्याच्यामुळं मग माझ्या वस्तू सर्व फ्रीजमध्येच असतात. तर मग मी बाजूला कढई वगैरे होती तिथं बाजूला, मग बाजूला केली आणि मग नंतर गवाराची भाजी घेतली आणि वाटण मिक्सरमध्ये काढायचं होतं मला. मग मिरची, लसूण आणि कोथिंबीर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलेलं होतं सर्व साहित्य. आणि ते मग कोथिंबीर वगैरे असं धुवून घेतलं ना, मग कसं ते गारा वगैरे माती वगैरे असते त्याला, तर मग कसं माती धुवून जाते सर्व. तर मग मी सर्व साहित्य पाणी वगैरे टाकलं त्याच्यामध्ये आणि कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं त्याला आणि मिक्सरच्या भांड्यात टाकलं आणि मिक्सर लावून घेतलं की मग मसाला वगैरे कसा बारीक केला होता, बारीक करायला घेतला आणि बारीक करून घेतला मसाला सर्व. आणि मग गवार शिला शिजायला टाकली होती. मग गवार पण मस्त अशी शिजून झालेली होती, मस्त छान कलर आलेला होता त्याला शिजायला. मग नंतर मग एकीकडं कढई घेतली, कढईमध्ये तेल तेल टाकलं मी आणि त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकली आणि मसाला वगैरे टाकून घेतला त्याच्यामध्ये. मसाला मग असं कोरडोगोस असं चांगलं होऊ द्यावं लागतं. झालं की मग ते भाजी चांगले टेस्टी लागते. मग मी त्याच्यामध्ये मसाला टाकला, मग मसाला होऊ दिला. मग त्याच्यामध्ये मी गवार गवाराची शेंगा होत्या शिजून टाकलेल्या, ते गवार त्याच्यामध्ये टाकून घेतलं मसाल्यामध्ये आणि त्याला पाच दहा मिनटं असं होऊ दिलं.
म्हणजे आमच्याकडची अशी पद्धत आहे भाजी बनवायची. आता त्याची त्याची कशी पद्धत वेगळी वेगळी असते. कोणी सुकी बनवतो तर कोणी पातळ वगैरे बनवतं. भाजी वगैरे घेतली मी, पाणी वगैरे टाकलं त्याच्यात. आणि माझा मुलगा हे इथं दोघं जण बसलेले होते खेळत, कारण की त्यांना करमत पण नव्हतं, त्याच्यामुळे ते दोघंचे दोघं इथं बाहेर बसलेले होते खेळत.